घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पंधरा एप्रिलच्या भागामध्ये जानकी सुमित्रा इकडे भाजी साफ करत असताना आजी म्हणते, काय गुलाबला काय सुट्टी दिली की काय, तुम्हीच कामं करताय ती? यावरती सुमित्रा म्हणते, अगं असं काय करतेस, जरा आपण आपली कामं केलं की टुकटुकीत राहतं, नुसतं आपलं आराम आराम काय करायचा. यावरती जानकी म्हणते, अगदी बरोबर, आणि गुलाब दादा गेलेत ना बाहेर एक वस्तू आणण्यासाठी. यावरती मग आता इकडे सांगायला लागते आजी, काय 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 वस्तू आणायला गेलेत? यावरती जानकी सांगायला लागते, तुम्ही जी गोष्ट चोरून खाता ना ती. यावरती आजी म्हणते, काय डिंकाचे लाडू? यावरती जानकी सांगायला लागते, आजी म्हणजे तुम्ही डिंकाचे लाडू पण चोरून खाता? नाही हो, म्हणजे गंमत करत होते, पण गुलाबदादा जी गोष्ट आणायला गेलेत ना ती गोष्ट एकदम भारी आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे गुलाबदादा तोपर्यंत आलेले असतात. गुलाबदादांच्या हातामध्ये घरच्या बागेमधले आंबे, हापूस आंबे तयार असतात आणि आता गुलाबदादा सांगत असतात, घ्या आपल्या घरच्या बागेमधले आंबे आणलेत. यावरती सुमित्रा म्हणते, अरे वा, खूपच सुंदर तयार झालेले दिसत आहेत. आजी म्हणते, बघू बघू. यावरती गुलाब ते आंबे लपवतो आणि आता इकडे जानकी सांगायला लागते, गुलाबदादा आंबे मोजून ठेवा बरं का, नाही म्हणजे कमी जास्त व्हायला नको. असं म्हणत आजीची थट्टा मस्करी चालू असते आणि त्याच वेळेला आता इकडे सारंग ऐश्वर्या खाली येतात. ऐश्वर्या म्हणते, आई मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, म्हणजे आम्हाला सुद्धा आमच्या फ्युचरची काळजी करायला पाहिजे ना, तर मला असं वाटतंय की सारंगने आता म्हणजे नोकरी करायला पाहिजे. यावरती मग इकडे सुमित्रा सांगते, हो हो, ही तर खूपच चांगली गोष्ट आहे, नोकरी तर करायलाच पाहिजे. पण त्याचवरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, म्हणूनच आपल्याच कंपनीमध्ये जॉईन होण्याचा त्यांनी विचार केलाय. मग मात्र सुमित्राचा चेहरा पडतो. सुमित्राचा चेहरा पडल्यावरती इकडे आता सांगायला लागते लगेचच आजी, मग काय खरंच आहे, दोघं भाऊ आपल्याच कंपनीत काम करणार, तिन्ही सुना आपल्याच घरामध्ये राहणार. यावरती आता सारंग सांगायला लागतो, मग काय आई, ऋषिकेश दादाचा राग सुद्धा कमी करण्यासाठी मी त्याच्यासोबत असेन तर या सगळ्यामध्ये छान होईल ना. असं म्हटल्यावरती आजी म्हणते, मग काय मग काय नुसता तीन तेरा वाजतील ना रागाचा भडका. यावरती सुमित्रा म्हणते, काय नाही म्हणजे आजी म्हणते नांदी होईल ना, दोघं एकमेकांशी चांगले बोलतील, दोघं एकमेकांच्या सोबत राहतील. असं म्हणत इकडे आता आजी बाजू सावरते. पण त्याच वेळेला आजी म्हणते, पण जानकी तुला चालणार आहे ना सारंग ऋषिकेश सोबत ऑफिसला गेला तर? यावरती जानकी म्हणते, आजी मला न चालायला काय झालंय, एकदम उत्तम, उलट दोघं भावांच्या मध्ये बॉन्डिंग होईल, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. असं म्हणत ज्या वेळेला जानकी बोलत असते त्यावेळेला सुमित्रा तिचा हात हात धरत सुमित्रा आता तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण जानकी सुमित्राच्या हाताला धरत तिला उलटा आश्वासन देते आणि ती म्हणते, हो हो सारंग भाऊजी, जा हा तुम्ही ऑफिसला जा बरं, तयारी करून या, असं म्हणत ती आता सारंगला तयारी करण्यासाठी पाठवते. ज्या वेळेला ती सारंगला पाठवते त्यावेळेला पाठोपाठ लगेचच आजी आणि ताबडतोब आता इकडे ऐश्वर्या चुगली करण्यासाठी निघतात. आणि आता इकडे आजी म्हणायला लागते, वा वा काय गुंडे गेम खेळलीस, आता सारंग एकदा ऑफिसला जायला लागला ना की हिच्या नाकावरती टिचून सगळ्या गोष्टी आपण करू शकू. तोपर्यंत इकडे आता सुमित्रा सांगत असते, का ग जानकी तू का हो म्हटलीस? अगं या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश चिडेल ना, आधीच तो तुझ्यावरती खूप चिडलेला आहे आणि आता आत्ता जर का अजून तो चिडला ना तर किती प्रॉब्लेम होईल तुला समजतंय का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी म्हणते, आई ते कधी चिडतील? ज्या वेळेला सारंग भाऊजी तिकडे जाऊ शकतील त्यावेळेला ना, पण सारंग भाऊजी मुळातच तिकडे आता जाणारच नाही आहेत. यावरती सुमित्रा म्हणते, म्हणजे म्हणजे काय तुझ्या डोक्यामध्ये? यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, बिलकुल नाही, ते जाणारच नाहीयेत तर ते गेलेच नाहीत तर कसं काय होईल? असं म्हणत या सगळ्यामध्ये जानकीच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन शिजत असतो, पण तो प्लॅन काय आहे हे मात्र आता सुमित्राला माहीत नसतं. जानकी म्हणते, तुम्ही बघाच काय काय होतंय ते पुढे, असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये आता आपला प्लॅन न सांगता खूप मोठा तिने डाव रचलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सौमित्र ऑफिसमध्ये आलेला असतो. ज्या वेळेला सौमित्र ऑफिसमध्ये येतो त्यावेळेला आता इकडे ऋषिकेशला तो म्हणतो, दादा तुझा हात ठीक आहे ना? ऋषिकेश म्हणतो, हो ठीक आहे, तू कसं काय इकडे आज आलास? यावरती मग आता सौमित्र म्हणतो, दादा तुझा राग वहिनीवरती कोणत्या गोष्टीमुळे आहे? यावरती आता तो सौमित्रवरती पण चिडतो. सौमित्र म्हणतो, काय झालं दादा, तू माझ्यावरती का चिडलायस? त्यावरती ऋषिकेश म्हणतो, अरे असं काय करतोयस, तू तिची वकिली करण्यासाठी इकडे आलेला आहेस ना, जानकीची वकिली जो कोणी करेल ना त्याच्याशी मला बोलायचंच नाहीये. यावरती सारंग आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, दादा मी वकिली करायला नाही आलोय, मी वन ऑन वन बोलायला आलोय, जानकी वहिनीची पण काहीतरी बाजू असू शकते ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, कसली बाजू? ज्या ऐश्वर्यानी इतकी कारस्थानं केली, आपल्या नानांना ढकललं, इतकं सगळं केलं आणि तिला घरात घेण्यामध्ये आले कसली बाजू? त्यावरती सौमित्र म्हणतो, मी जोपर्यंत वहिनीला ओळखतोय ना, वहिनीच्या डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी आहे. वहिनी या सगळ्यामध्ये आता काहीही झालं ना तरी सुद्धा उगाचच कोणताही निर्णय घेणार नाही, तिच्या डोक्यात काहीतरी असणार आहे आणि त्यामुळे तिने हा निर्णय घेतलाय. यावरती आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, तू काहीही बोलू नकोस, मला हे तिचं वागणंच पटलं नाहीये. मुळातच तो मूर्ख सारंग आहे, त्याने सगळं नाटक केलंय हे आपल्याला माहिती आहे आणि तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तिला घरामध्ये घ्यायचं हे कितपत योग्य आहे? मला अजिबात या सगळ्या गोष्टी पटलेल्या नाहीयेत तिच्या. असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ हे बघ दादा, तिच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन असू शकतो आणि ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी ती काहीतरी करत असेल, पण या गोष्टीवरती आता इकडे सौ सौमित्र जे बोलत असतो त्याच्यावरती ऋषिकेशचा बिलकुल विचार नसतो, म्हणजे विश्वासच नसतो. आणि त्याच वेळेला आता देशमुखांचा फोन येतो आणि देशमुख आता सयाजीरावांच्या माणसांचा पत्ता लागलाय असं सांगत असताना इकडे आता फोन ठेवल्यावरती सौमित्र म्हणतो, दादा तू कुठे चाललायस? यावरती ऋषिकेश म्हणतो, अरे असं काय करतोयस? इकडे ना देशमुखांनी मी देशमुखांना मी सांगितलं होतं की त्यांना पाळत ठेवायला सांगितलं होतं सयाजीरावांच्या एका माणसावरती. मला अजूनही खात्री आहे की या सगळ्यामध्ये सयाजीरावांनीच आपल्या नानांना किडनॅप केलं आहे. यावरती सौमित्र म्हण, दादा तू पुन्हा त्याच वळणावरती निघालेला आहेस. तुला कळतंय का, कोर्टाने पोलिसांना आदेश दिलेत ना, पोलिसांना सांगितले ना कोर्टाने की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता त्यांनी हे करायचंय म्हणून, तर तू का सगळं हे करतोयस? उगाचच आपल्या अंगावरती ओढवून घेऊ नकोस. त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, मग काय हातावरती हात देऊन गप्प बसू का? नाही नाही, ते मी काही करू शकत नाहीये. नानांना कुणी किडनॅप केलं होतं हे सत्य मला कळालंच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सौमित्र म्हणतो, पण दादा जपून, उगाच या सगळ्यामध्ये तू अडकू नकोस. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी तिच्या मनाला जे वाटेल ते करते ना, मी सुद्धा माझ्या मनाला जे वाटेल ते करणार आहे. असं म्हणत चिडलेला ऋषिकेश तिकडून निघून जातो. इकडे आता जानकीचा प्लॅन सुरू होतो. ती आंबे धुता धुता आमरस करता करता ऋषिकेशशी फोनवरती बोलण्याचं नाटक करते आणि तेवढ्यात सारंग खाली येतो आणि ती सांगते, असं काय करताय ऋषिकेश? सारंग भाऊजी ऑफिसला यायला निघाले, तुम्ही त्यांच्याशी नीट वागाल ना? यावरती मग मात्र इकडे आता म्हणते, काय तुम्ही या सगळ्यामध्ये आता त्याला त्याला आता सगळ्यामध्ये तुम्ही खुर्चीसारखं पटकणार? नाही नाही नका हो, खुर्चीसारखं पटकू नका. नाही नाही, तुम्ही काय करणार? आंब्यासारखं पिळून काढणार त्याला? नाही नाही हो, असं करू नका. मी आंब्याचा आमरस करते, तुम्हाला आंब्याचा आमरस पाठवते आहे. सारंग हे सगळं ऐकत असतो आणि दादा जर का इतका चिडलेला आहे तर या सगळ्यामध्ये आता माझं काही खरंच नाही. म्हणजे आता काहीही झालं तरी सुद्धा दादा या सगळ्यामध्ये आता मला पिळून काढला तर? असं सगळं ऐकत असताना जानकी म्हणते, अहो असं करू नका, असं काय करताय ऋषिकेश? अहो कसं आहे सारंग भाऊजी जर का या सगळ्यामध्ये तिकडे यायला निघालेले आहेत तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, त्यांना या सगळ्यामध्ये येऊ दे. ऋषिकेश म्हणतोय, म्हणजे ऋषिकेश असं सांगायचा ही प्रयत्न करत असते की येऊ दे ना, मी बघतो त्याला काय ते, तू कळव मला कधी तो येतोय ते. यावरती जानकी सांगायला लागते, हो हो मी तुम्हाला कळवते हा सारंग भाऊजी कधी येत आहेत ते, पण जास्त काही मारू नका हा, म्हणजे तुम्ही जितकं काही बोललात तितकं काही करू नका. असं म्हणत ती आता फोन ठेवते. तोपर्यंत सारंग येत सारंग म्हणतो, काय झालं काय झालं वहिनी? यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, तुम्ही ऑफिसला चाललायत ना? सारंग म्हणतो, हो, पण दादा चिडलाय का? यावरती जानकी म्हणते, नाही, पण तुम्ही निघा ऑफिसला. यावरती सारंग म्हणतो, नाही नाही, मी कसं ऑफिसला जाऊ, मी नाही ऑफिसला जाऊ शकत, मी तुझं बोलणं ऐकलंय, तू या सगळ्यामध्ये आता मला खोटं बोलतीयस ना, मला खोटं सांगतेस ना तू की जा दादा काही नाही करणार, मी सगळं ऐकलंय, दादा मला मारणार आहे ना? जानकी म्हणते, हो खरंच तुम्ही ऐकलं?
अहो मी त्यांना सांगत होते की पण हे करू नका, पण ते काही ऐकायला तयार नाही आहेत. मला तर खूपच टेन्शन आलेलं आहे. यावरती सारंग सांगायला लागतो, पण मग मी ऑफिसला गेलो तर? यावरती जानकी सांगते, मागच्या वेळेला सुद्धा तुमच्या ऑफिसमध्ये येऊन त्यांनी तुम्हालाच मारलं होतं ना? सारंग म्हणतो, आ हा हो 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 मलाच मारलं होतं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते जानकी, आणि त्यात काय, आत्ता तर अशी गरमी आहे ना, त्याच्यामुळे ते इतके तापलेत ना, काही खरं नाहीये. बघा आता तुमच्या रिस्कवरती जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. यावरती सारंग म्हणतो, अजिबात नाही. जानकी सांगते, हे बघा मी आमटी भात मस्तपैकी आम्रखंड आम्र आमरस पुरी असा बेत केलाय, छानपैकी जेवा, घरी झोपा, द्या ताणून. आणि तसंही आपल्याला ऑफिसचं काम जमतं का? सारंग म्हणतो नाही. यावरती मग आता सांगायला लागते जानकी, नाही ना जमत काम, मग जर काम जमत नाही तर या सगळ्यामध्ये आता आपण जायचं तरी कशाला? मस्त निवांत खा, जा रूममध्ये, जेवण झालं की मी तुम्हाला आवाज देते, काय बरोबर ना? सारंग म्हणतो, हो हो वहिनी, उगाच कोण जाईल त्या ऑफिसमध्ये डोक्याला ताप करून घ्यायला. या सगळ्यामध्ये आता डोक्याला मी का ताप करून घेऊ, काही गरज नाहीये, मी मस्तपैकी आता इकडे बसतो आणि मस्तपैकी आता खातो. असं म्हणत तो आता जाण्यासाठी नकार देतो आणि जाण्यासाठी नकार देऊन या सगळ्यामध्ये आता तो निवांतपणे वरती आता निघालेला असतो. तोपर्यंत जानकी विचार करायला लागते, सारंग भाऊजी अहो किती किती साधेभोळे आहात हो तुम्ही, तुम्हाला ती ऐश्वर्या म्हणूनच तर मूर्ख बनवू शकते ना. खरं सांगायचं तर इतका साधेभोळेपणा बरोबर नाहीये. असं म्हणत आता इकडे जानकी विचार करत असते. तोपर्यंत ऐश्वर्या आपल्या रूममध्ये विचार करत असते आणि ऐश्वर्या रूममध्ये विचार करत बसलेली असते. जानकी, तुझ्या नाकावरती टिचून या सगळ्यामध्ये आता मी माझ्या नवऱ्याला पाठवलेलं आहे ना, मी माझ्या नवऱ्याला पाठवलंय आणि नवऱ्याला पाठवल्यावरती आता तुझ्या ऑफिसमध्ये कसा कब्जा तो करतोय ना ते बघ. तोपर्यंत आपला नवरा आपल्यासमोर हजर असलेला पाहून या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या सांगायला लागते, तुम्ही इथे? यावरती ऋषी इकडे आता सारंग म्हणायला लागतो, नाही नाही, ऋषिकेश दादा माझ्यावरती खूप चिडलाय, ऋषिकेश दादा खूप चिडलाय आणि आता मी त्यामुळे जाणारच नाही. यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, हे तुम्हाला कसं कळलं, बोला ना. त्यावरती सारंग म्हणतो, मी जानकी वहिनी आणि त्यांचं फोनवरचं बोलणं ऐकलेलं आहे, त्यांचं फोनवरचं बोलणं ऐकल्यामुळे मला समजलंय की या सगळ्यामध्ये आता काही झालं तरीसुद्धा ऋषिकेश दादा मला काही सोडणार नाहीये आणि त्यामुळे मी काही जाणार नाहीये. हे बघा, मला उगाचच या सगळ्यामध्ये त्रास करून घ्यायचा नाहीये, तुम्ही सुद्धा काही डोक्याला ताप करू नका. मस्तपैकी जानकी वहिनी आमरसचा बेत करते आहे, एकदम आमरस पुरी आमटी भात भजी पापड असा बेत आहे, तो खाऊन मस्त ताणून द्यायचा आहे. मी कुठे कुठे जाणार नाहीये आणि तुम्ही सुद्धा आता कुठेही जाऊ नका, असं म्हणत इकडे आता ती या सगळ्यामध्ये त्याला समजवत असते. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या विचार करते, अच्छा म्हणजे ह्या जानकीने असा डाव खेळला तर का, ही जानकी या सगळ्यामध्ये आता असा डाव खेळत असेल असं मला वाटलं नव्हतं. म्हणजे आता या सगळ्यामध्ये हिचा फोन पण खोटा ही पण खोटी आणि हिने सगळी केलेली ही नाटकं पण खोटीच होती. म्हणजे हिने खोटं खोटं फोनवरती बोलण्याची नाटकं केली आणि खोटं खोटं फोनवरती बोलत बोलत हिने आता माझ्या नवऱ्याला मूर्ख बनवलं आणि हा मूर्ख बनला सुद्धा. बरोबर आहे, याला कोणीही मूर्ख बनवू शकतं ना, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे ऐश्वर्या म्हणत असते, अहो असं काय करताय, तुम्हाला तिकडे जायला हवं होतं. सारंग म्हणतो नाही नाही, दादाचा मार याच्या आधी सुद्धा मी खाल्लेला आहे, आता यापुढे पुन्हा आता दादाचा मार खाऊन मला काही हे करायचं नाहीये हा, असं म्हणत इकडे आता तो बोलत असतो की मी कुठे कुठे जाणार नाही. आणि फायनली या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचा डाव फसतो. ऐश्वर्याचा डाव फसल्यावरती ऐश्वर्या विचार करते, नाही नाही, काय करू काय करू जेणेकरून या सगळ्यामध्ये आता इकडे मला हिने बेत केलाय का आमरसचा, हा आमरसचा बेत नाही हाणून पाडला ना तर नावच नाही सांगणार. हिने जो काही बेत केलाय त्याची जोपर्यंत मी वाट लावत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणारच नाही, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे बोलत असते ऐश्वर्या आणि ती ताबडतोब किचनमध्ये आमरसचा बेत स्पॉईल करण्यासाठी जाणार असते. या सगळ्यामध्ये आता आमरसचा बेत बेत स्पॉईल करण्यासाठी तिच्या डोक्यामध्ये एक युक्ती असते. ती या सगळ्यामध्ये आता एक हातामध्ये रंग घेऊन किचनमध्ये जाते. जानकीने छानपैकी आता आमरस बनवलेला असतो, टेस्ट घेते. तोपर्यंत शर्वरीचा तिला कॉल येतो. शर्वरीचा कॉल आल्यावरती मग आता शर्वरी म्हणते, वहिनी अगं ते डॉक्टर येऊन गेले बरं का, असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, आले ते डॉक्टर आले होते, बरं झालं. काय म्हटले डॉक्टर? यावरती शर्वरी सांगते, डॉक्टर तसे पॉझिटिव्ह वाटले मला. डॉक्टर या सगळ्यामध्ये ना आत्ता मला चेक करून गेलेत, काही टेस्ट करायला सांगितलेत, पण तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. यावरती जानकी म्हणते, हे बघा उगाचच काहीतरी मला हरभऱ्याच्या झाडावरती चढू नका, माझ्या नणंदबाईंकडून इतकं thank you म्हणून घ्यायची मला काही सवय नाहीये बरं का, त्यामुळे सारखं सारखं thank you thank you thank you म्हणून उगाचच मला या सगळ्यामध्ये ऑकवर्ड करू नका, असं म्हटल्यावरती आता इकडे शर्वरी सांगते, वहिनी खरंच मी तुझ्याबद्दल इतकं वाईट काही चिंतले, तुला इतकं वाईट बोलले तरी सुद्धा तू माझ्या बाजूने उभी राहिलीस आणि माझ्यासाठी इतकं सगळं करतेस. त्यावरती मग आता सांगायला लागते इकडे आता जानकी कसं आहे ना, आणि हे बघा मी फोन काही thank you आणि सॉरी ऐकायला केलेला नाही आहे बरं का, या सगळ्यामध्ये फोन केलाय आपल्या बागेतले आंबे आलेत आंबे, तुम्हाला आंबे पाठवती आहे, असं म्हणत जानकी शर्वरीला आंबे पाठवत असते आणि लवकरात लवकर गुड न्यूज द्या, लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आता आम्हाला लवकर मोठी गुड न्यूज पाहिजे असं सुद्धा सांगत असते. तोपर्यंत देशमुखांनी फोन केल्यावरती सयाजीरावांच्या माणसाला भेटण्यासाठी आता इकडे आलेला असतो ऋषिकेश. ऋषिकेश येतो आणि देशमुख म्हणतो, हा बघा हा सयाजीरावांचा माणूस, पण तो इतक्या सहज काही बोलेल असं वाटत नाहीये. यावरती आता इकडे धावत पळत ऋषिकेश त्या माणसापर्यंत पोहोचतो. ऋषिकेशला पाहिल्यावरती खरं तर तो माणूस पळून चाललेला असतो, पण त्याच वेळेला ऋषिकेश त्याला पकडतो आणि बोल, आमच्या नानांना किडनॅप करण्यामागे तुझाच तर हात होता ना? यावरती तो म्हणतो, नाही नाही मला यातलं काही माहीत नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो, बोलतोस की तुला आता, असं म्हटल्यावरती मग तो आता घडाघडा बोलायला लागतो, खरं सांगू का तर यातलं मला खरंच काही माहीत नाहीये, मला या गोष्टी माहीत नाहीयेत, पण मला एक गोष्ट माहिती आहे की या सगळ्यामध्ये आता संपत संपत आहे ना त्याला काही गोष्टी माहिती आहेत, म्हणजे मायरापर्यंत जरी माहिती नसल्या तरी संपत या सगळ्यात इन्व्हॉल्व आहे. असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागते, रागायला लागतो ऋषिकेश, संपत ना कुठे भेटेल संपत, त्याचा मोबाईल नंबर दे, त्याचा पत्ता दे. यावरती आता इकडे सांगायला लागते, लगेचच तो माणूस सांगायला लागतो, नाही नाही खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता संपत आहे ना तो संपतचा नंबर लागत नाहीये, नंबर लागत नाहीये आणि त्याचा ॲड्रेस मला माहीत नाहीये. ऋषिकेश म्हणतो खोटं बोलतोस, खोटं बोलतोस, सांग लवकर संपत कुठे आहे. त्यावर ते मग तो माणूस सांगायला लागतो, नाही नाही दादा मी माझ्या बायको पोरांची शपथ घेतो, बायको पोरांची शपथ घेऊन मी तुम्हाला सांगतो, मला खरंच तो कुठे आहे माणूस माहीत नाहीये हो. यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ तू जर का खोटं बोलतोयस असं मला कळलं ना, येऊन तिकडे तुला हे करेन. असं म्हटल्यावरती तो माणूस तिकडून निघून जातो. त्यावरती आता इकडे देशमुख म्हणतात, त्या संपतचा पत्ता आपल्याला शोधायला पाहिजे, त्याशिवाय नानासाहेबांचं सत्य काही कळणार नाही. मग त्या संपतचा पत्ता शोधत आता इकडे ऋषिकेश निघतो. तोपर्यंत जानकी गुलाबला बोलवते. गुलाबला बोलवल्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, गुलाब दादा हे सगळे आंबे आहेत ना, हे आंबे भरून आता शर्वरी वंसांच्या घरी न्यायचे आहेत. आणि हे बघा तुमच्या दोघांसाठी सुद्धा मी आमरस काढून ठेवलाय बरं का, तो आमरस घेऊन जायचा आहे. तुम्ही दोघं जण एकाच ताटात जेवता ना, मग एकाच ताटात जेवता जेवता एकाच वाटीतला आमरस खा, एका वाटीतला आमरस खाऊन छानपैकी प्रेमाचा गोडवा येऊ दे. असं म्हटल्यावरती इकडे आता गुलाब लाजतो आणि गुलाब म्हणायला लागतो, वहिनी साहेब तुम्ही किती किती आमची पण काळजी करता आणि किती मला लाजवताय हो. असं म्हणत आता इकडे तो या सगळ्यामध्ये आता थट्टा मस्करी ज्या वेळेला जानकी करत असते त्यावेळेला लाजत असतो. त्यावेळेला जानकी म्हणते, हा बघा ही पिशवी जड आहे, चालत वगैरे जाण्याचा काही प्रयत्न करू नका, या सगळ्यामध्ये आता रिक्षा करा आणि रिक्षेने डायरेक्ट जा. असं म्हणत ती आता रिक्षेने जाण्यासाठी ज्या वेळेला सांगते त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता ती निघून गेल्यावरती इकडे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या ज्या वेळेला येते तिच्या हातामध्ये रंगाची बाटली असते आणि ती म्हणते, तू बेत आमरसचा करतेस का? हा आमरसचा बेत आता मी कसा हे करते, स्पॉईल करते तेच तू बघ. असं म्हणत मग मात्र ती आता आपल्या हातामध्ये ते रंगाची हे घेते, रंगाची डबी घेऊन एका ह्याच्यामध्ये पाणी काढते आणि पाणी काढून या सगळ्यामध्ये आता ते पाणी ती आता त्याच्यामध्ये भिजवते. म्हणजे आता खरा आमरस दुसऱ्या पातेल्यात काढते आणि जानकीने ज्या बाउलमध्ये आमरस केलेला असतो त्यात पाणी टाकते, पाण्यामध्ये तो फूड कलर टाकते, फूड कलर करून तो ती आता करून ठेवते. ज्या वेळेला ती फूड कलर करून ठेवते आणि त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता ती विचार करते की सगळेजण ज्या वेळेला जेवणासाठी बसतील तेव्हा आता ह्या फूड कलरचं पाणीच पितील. पण हे सगळं करत असताना तो फूड कलर खाली सांडतो, खाली सांडतो, तिच्या हाताला लागतो आणि आता खाली सांडलेला फूड कलर ती पुसण्याचा प्रयत्न करते आणि जानकीचं जे काही ओरिजिनल बनवलेला आमरस असतो तो आमरस घेऊन पळून जाण्यासाठी ती निघणार, पण तो कलर साफ करण्यामध्ये तिचा वेळ जातो. ज्या वेळेला तो कलर साफ करण्यामध्ये वेळ जातो त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता ती तो कलर साफ करत बसते. साफ करता करता या सगळ्यामध्ये वेळ गेल्यावरती मग त्याच्या हाताला पण कलर लागतो आणि ती ओरिजिनल आमरस घेऊन तिकडून जाणार. त्याच वेळेला आता इकडे सुमित्रा येते. सुमित्रा आल्यावरती मग मात्र सुमित्रा तिला म्हणते, काय ग कुठे चाललीस तू?
कुठे चाललीस असं म्हणत सुमित्रा तिला आता या सगळ्यामध्ये थांबवते. ज्या वेळेला सुमित्रा तिला थांबवते तेव्हा ती म्हणते काही नाही, सारंगला आमरस आवडतो ना म्हणून या सगळ्यामध्ये मी आता आमरस घेऊन चाललेली आहे. यावरती जानकी आता बघते आणि काय ग तुझ्या हाताला काय लागलंय असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते काही नाही, मी या सगळ्यामध्ये आता आमरस बनवत होते ना म्हणून ते हाताला आमरस लागलाय. आता जानकी सुमित्राचा इशारा करते की हिने आमरस तर काही बनवलेला नाहीये पण हिच्या हाताला आमरस म्हणजे आता रंग कसा काय लागलाय. मग त्यानंतर इकडे आता सुमित्रा म्हणते काय ग कसा बनवलास तू आमरस? यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच ऐश्वर्या त्यात काय आमरसमध्ये इतकं विशेष, मी न आमरस बनवला ते हे घेतलं म्हणजे मी आंब्याचा रस टाकला दुसरं काय. यावरती जानकी म्हणते नाही पण त्यात काही ओ टाकलं असशीलच ना. यावरती आता इकडे ती सांगायला लागते नाही नाही मी काहीही टाकलेलं नाहीये, मला ना आमच्या घरात एकदम ऑथेंटिक एकदम ऑथेंटिक आमरस बनतो विदाऊट काही टाकलेला. यावरती मग आता सांगायला लागते जानकी मग तर तो तो आमरस आहे ना तो आमरस सारंग भाऊजी खाणारच नाहीत, कारण सारंग भाऊजींना असा आमरस चालतच नाही. त्यांना वेलची मस्तपैकी साखर आणि छानपैकी दूध टाकून केलेला आमरस आवडतो. त्यामुळे तू एक काम कर, तू हा आमरस नाही खाऊ शकत आणि त्यामुळे तो आमरस दे इकडे. बरोबर आता जानकीने तिला पकडलेलं असतं की या सगळ्यामध्ये ती नाटक करत आहे आणि हे नाटक करत असताना ती आता खोटा आमरस इकडे ठेवतीये. मग काय, मग जानकी लगेचच खऱ्या आमरसचं पातेलं घेते आणि हा नको देऊस, हा जो काही आमरस आहे ना तो आमरस घेऊन जा असं म्हणत जो काही तिने पाण्याचा आमरस केलेला असतो तोच आमरस घेऊन जाण्यासाठी तिला ती सांगते आणि ऐश्वर्याचा प्लॅन इथे फ्लॉप होतो. बरोबर आता ऐश्वर्या या सगळ्यामध्ये अडकलेली असते. बरं दुसऱ्या दिवशी सुमित्रा नाटक करते आणि सुमित्रा सांगते गुलाब आणि सगुणा आता इकडे नाही आहेत त्यामुळे कामं वाटून घेऊया. ऐश्वर्या मी गोवऱ्या करणार म्हणून घेते आणि गोवऱ्या शेणाच्या असतात हेच मुळात तिला माहीत नसल्यामुळे तिला आता उलटी येते आणि जानकी तिच्यावरती छानपैकी हसत.